बरेच दिवस गाजत असलेला माड्याचा तिढा काल अखेर सुटला आणि मोहिते पाटील घरातील एक सृजनशील तरुण सन्मानित धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी काल उमेदवारीचा फॉर्म भरला आणि त्यांच्या प्रचाराचा काल नारळसुद्धा फुटला आणि खऱ्या अर्थानं या माडा मतदारसंघामध्ये लोकांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण आज फार मोठ्या प्रमाणात दिसून येते आहे आज मान तालुक्याच्यामध्ये या माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुद्धा आज शेकड्यानं सगळे तरुण वडीलधारी मंडळी शेतकरी बांधव तिथं उपस्थित होते आणि त्यांनी आज दहशीलभयांचं इथं स्वागत केलं ते इथं आले होते त्यांनी मार्गदर्शन केलं आणि या सगळ्या तरुणांनी सांगितलं मान तालुक्याच्या वतीनं मान खटाव मतदारसंघाच्या वतीनं आम्ही त्यांना सांगितलं की आता भैया तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्या मागं आमचा कोळ स्वामी सिद्धनाथ उभा करू आम्ही तुमच्या मागं इथला शंभू महादेव उभा करू आम्ही तुमच्या मागं गोंदावलेकर महाराज उभा करू आम्ही तुमच्या मागं भोजलिंग उभा करू तुमच्या मागं आम्ही सरोलिंग उभा करू आम्ही तुमच्या मागं धुळ उभा करू एवढं विश्वासन आम्ही सगळ्यांना त्यांना सांगायसाठी इथं बोलवलं होतं ते आज आले आणि अत्यंत विश्वासानं ते इथून गेलेले आहेत खालच्या चार तालुक्यातली परिस्थिती त्यांना चांगली माहिती आहे फलटणमध्ये साक्षात प्रभू श्रीराम म्हणजे फलटणचं दैवत राम आहे आणि प्रभू श्रीराम त्यांच्या मागे हे पण त्यांना माहीत आहे त्यामुळे फलटणचीसुद्धा मला कुठली काळजी वाटत नाही तो सहाच्या सहा मतदारसंघामध्ये त्यांना लीड मिळून ते मोठ्या फरकाने विजय होतील याच्यामध्ये याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या पद्धती शंका नाही आणि तशा पद्धतीचे इलेक्शन कॅम्पेनिंग खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळे मिळून मनामध्ये आम्ही शेवटी राजकारणामध्ये काही लोकांच्या मनामध्ये थोडे मतभेद असतात पण आम्ही ते मतभेद मनभेदामध्ये न राहता आम्ही सगळेजण एकमेकांच्या हातात हात घालून आम्ही सगळेजण आम्ही स्वतः उमेदवार आहे समजून हातात तुतारी घेऊन आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना मोठ्या फरकाने विजय करू एवढंच या निमित्ताने सांगतो धन्यवाद